हिंदवी स्वराज्य न्यूज जनतेसाठी एक पाऊल पुढे न्यायडोंगरी येथील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या के डॉक्टरांना मारहाण घटना येथे घडली असून डॉक्टरांना शिवीगाळ करून मारहाण केली आहे रुग्णांच्या डॉक्टरांना जबर मारहाण विविध कलमानवे नांदगाव पोलिसात गुन्हा दाखल न्यायडोंगरी येथील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या डॉक्टरांना किरकोळ कारणावरून मारहाण केल्याची घटना न्यायडोंगे येथे घडली असून डॉक्टरांना शिवीगाळ करून मारहाण केली आहे याच वादामध्ये महिला कर्मचाऱ्याला देखील लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन केले म्हणून गुन्हा दाखल करण्यात आला आहे फिर्यादी डॉक्टर प्रशांत तालुका यांनी फिर्यादीत म्हटले आहे की संशयित आरोपी सोमनाथ पवार पप्पी पवार राहणार पिंपरी हवेली तालुका नांदगाव यांनी दिनांक सहा जून रोजी न्यायडोंगरी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात मद्यपान करून रुग्णांना भेटायला आले होते या पेशंटला पिण्यास पाणी नाही या कारणावरून फिर्यादींशी हुज्जत घातली व फिर्यादीला व महिला कर्मचाऱ्याला शिवीगाळ करून मारहाण करून महिलेशी असं गुन्हा रजिस्टर नंबर नऊशे चौतीस दोन हजार चोवीस तीनशे त्रेपन्न तीनशे चोपन्न तीनशे तेवीस पाचशे चार पाचशे सहा चौतीस मेडिकल ऍक्ट दोन हजार दहा क तीनशे तीन चार नुसार नांदगाव पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील बडे पोलीस हवालदार मोरे हे पुढील तपास करत आहे वृत्तसंकलन विभाग हिंदवी स्वराजी न्यूज नांदगाव